सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसात कापूस बाजारभाव अजून वाढण्याची शक्यताही बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मांडळ. आवक 63 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोरपणा. आवक 1300 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 27 क्विंटलची. कमीत कमी दर 7579 रुपये, जास्तीत जास्त दर 7579 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7579 रुपये. पुढची बाजार समिती आहे आर्वी. आवक 218 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 7021 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 62 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 51 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक 26 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6100 रुपये, तर सर्वसाधारण दर 5800 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 1200 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7000 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.